22 फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी 11 वाजता किनवट येथील गोंडराजे मैदानावर आयोजित माजी खासदार वृंदाजी करात यांच्या जाहीर सभेला निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडा यांनी जाहीर पाठिंबा दिला असून या सभेला बुडीत क्षेत्रातील बंधू भगिनी युवक मित्रांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप व प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक सचिव यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांनी केले आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नांदेड जिल्हा कमिटीद्वारे आयोजित किनवट येथील भव्य रॅली व जाहीर सभेला वृंदाजी करात माजी खासदार, पॉलिट ब्युरो सदस्य तसेच किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष comrade doctor Ashok Dhawale, comrade Vijay Gabhane Nanded यांच्या प्रमुख उपस्थितीत किनवट येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या सभेमध्ये निम्न पैनगंगा प्रकल्पाचा फेरविचार करावा, चितळे समितीने सुचवलेल्या प्रमाणे बॅरेज बांधावे, पेसा अंतर्गत गावाच्या मान्यतेशिवाय कुठलेच काम करू नये, खंबाळा प्रकरणी दाखल असलेले शेतकऱ्यांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे, तसेच देवस्थान, वन, गायरान जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे जमीन करावी, ड यादीमध्ये समावेश असणाऱ्या नागरिकांना ताबडतोब घरकुल देण्यात यावे व घरकुलाची किंमत 10 लाख रुपये पर्यंत वाढवावी, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निराधार योजना व भूमिहीन असलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना 5,000 रुपये प्रति महिना पेन्शन द्यावे, किनवटला जिल्हा म्हणून घोषित करण्यात यावे, पेसा कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात यावी, या अशा अनेक मागण्यांसह या सभेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा विषय संसदेत गाजविणाऱ्या तसेच निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाची देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांची भेट घालून देणाऱ्या माजी खासदार वृंदाजी करात या किनवटच्या जाहीर सभेला येत असल्याने निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने बुडीत क्षेत्रातील 95 गावातील नागरिकांना या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन प्रसिद्धी पत्रकातून केलेले आहे. धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील जगताप, प्रसिद्धी प्रमुख मुबारक तंवर, कोषाध्यक्ष प्रल्हाद गावंडे, सचिव विजय पाटील राऊत, गुलाब मेश्राम, बंडूसिंग नाईक, बालाजी येरावार, शेषराव मुनेश्वर, बाबूभाई फारुखी इत्यादींनी या सभेला बुडीत क्षेत्रातील महिला भगिनी, पुरुष मंडळी व युवक मित्रांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
करता. आज जे मी तुमच्यापुढे आलो ती किनवट येथे 22 फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी 11 वाजता कम्युनिस्ट पार्टीच्या माजी खासदार वृंदाजी कारत तसेच कॉम्रेड अशोक ढवळे, कॉम्रेड विजय गाबने यांची एक जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेमध्ये निम्न पैनगंगा प्रकल्पाबद्दलचा पहिला मुद्दा त्यांनी त्यांच्या अजेंड्यावर घेतलेला आहे. तसेच खासदार असताना वृंदा कारत यांनी दिल्लीला त्यावेळेचे देशाचे पंतप्रधान मनमोहन सिंगजी यांच्याशी धरणविरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाची प्रत्यक्ष भेट करून दिली. त्यानंतर लोकसभेमध्ये त्यांनी धरणाविरुद्ध आवाज उठविला आणि त्या काळापासून आजपर्यंत त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या अजेंड्यावर निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीचं नेहमी आवाज बुलंद असतो. म्हणून ते कोण्या पक्षाचे आहे, कशासाठी येत आहे, आपल्यासाठी विषय महत्त्वाचा नाही आहे. विषय महत्त्वाचा आहे का त्यांच्या जे पॉम्पलेट आहे, त्यांच्या अजेंड्यावर जो विषय आहे तो विषय त्यामध्ये निम्न पैनगंगा प्रकल्पाचा फेरविचार करावा, प्रकल्प रद्द करावा, चितळे समितीचा अहवाल लागू करावा, खंबाळा प्रकरणातील जेवढे गुन्हे या संघर्ष समितीच्या 125-150 लोकांवर दाखल आहेत ते गुन्हे मागे घ्यावे, ह्या मागण्या त्यांच्या अजेंड्यावर आहे. त्यामुळे आपण सर्वांनी बुडी क्षेत्रातल्या 95 गावातल्या सर्व माझ्या आया बहिणींनी, युवक मित्रांनी, वडीलधाऱ्या मंडळींनी जास्तीत जास्त संख्येने या 22 फेब्रुवारी गुरुवार रोजी आपण 11 वाजता किनवटला पोहोचावं. आधी सकाळी 10 वाजता वाई बाजार फाट्यावर धरणविरोधी संघर्ष समितीकडून माजी खासदार वृंदाजी कारत यांचं भव्य सत्कार आपण तिथे घेतलेला आहे. तिथून आपण बाईक रॅलीने त्यांच्यासोबत किनवटला जाऊया. ज्या लोकांना पडसा पुलावरून आपलं इकडले राणी धानोरा असेल, मुकिंदपूर असेल, कवठा बाजार असेल, ही जी गावं आपल्या बुडी क्षेत्रातली आर्णी तालुक्यातील काही गावं आहे, त्यांना जे पडसा पुलावरून ज्यांना जाणं शक्य आहे त्यांनी पडसा पुलावरून जावं. वाई बाजार येथे सकाळी 10 वाजता पोहोचावं. बाकीच्या लोकांना कापेश्वर रामपूरचा जो हा पूल आहे इथून ज्यांना शक्य आहे त्यांनी तिथून जावं. जर कोणाला वाईला येणं शक्य नसेल तर काही लोकांनी मग सारखणीला थांबायला हवं. तिथून आपण रॅलीने मग 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर असेल, ज्या काही वाहनांना आपलं येणं शक्य आहे आपण अवश्य यावं. परंतु एक नम्र विनंती अशी आहे का प्रत्येक गावांनी धरणविरोधी संघर्ष समितीच्या आपापल्या गावाचं तालुका जिल्हा लिहिलेलं फलक आपल्यासोबत एक तरी प्रत्येक गावाने एक फलक ठेवावं, ही विनंती आपल्याला मी करतो आहे. आणि त्यांचे जे मुद्दे आहे, ज्या मुद्द्यासाठी त्या पक्षाच्या वतीनं त्यांनी कार्यक्रम आयोजित केला असेल, जाहीर सभा त्यांची आयोजित केली, त्यामध्ये कोण्या पक्षाचं जरी म्हणजे मुद्दे जरी पक्षाचा जरी कार्यक्रम असला तर मुद्दे हे एका पक्षाच्या एका व्यक्तीसाठी नाही आहे, शेतकऱ्याचे मुद्दे आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांचे जे हाल आहे, पूरग्रस्ताचं अतिवृष्टीचा मोबदला मिळाला नाही, विमा मिळाला नाही, अतिशय सर्वसामान्यांचे मुद्दे आहे, सर्वांसाठी ते मुद्दे आहे असं मला वाटते आहे. आणि आपल्या सर्वांसाठी, बुडी क्षेत्रातल्या लोकांसाठी हे मुद्द्यासोबतच आपलं पैनगंगेचं जीवन मरणाचा जो आपला मुद्दा आहे, जीवन मरणाचा जो आपला प्रश्न आहे, जे गेल्या 26 वर्षापासून भांडतो आहे, त्या मुद्द्याचं इथे त्यांनी आयोजन केलेलं आहे.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.